नमस्कार. जुलैचा शेवटचा आठवडा चालू आहे. बरेच जण व्यक्तिगत लेव्हलवरती किंवा संस्थांच्या मार्फत हे वृक्षारोपण करत असतात. जंगलांमध्ये, टेकड्यांवरती, रस्त्याच्या बाजूला seeds जमवून ठेवतात. तर ह्या बिया कशा लावायच्या, कुठे लावायच्या आणि त्याला योग्य प्रोटेक्शन सहज मिळेल, ते जगतील नक्की अशा पद्धतीने कशा लावायच्या हे मी तुम्हालाच सांगणार आहे. बी जे असतं ते ज्या जिथे आपण ठेवतो, जिथे आपण ते रुजवतो, ते मूळ तिथेच सेट होतं. ती त्यावेळेला ह्या बिया ह्या ॲबॉर्जिनल झाडांच्या असायला पाहिजेत. ॲबॉर्जिनल झाडांच्या जर बिया आपण इथे लावल्या तर ती जगण्याची शक्यता जास्त असते, कारण त्याला इथलं सगळं वातावरण त्याला माहिती असतं. कधी उन्हाळा येणार आहे आणि कधी पावसाळा येणार आहे आणि कधी थंडी पडणार आहे, हे त्याच्या कुठेतरी जीन्समध्ये, त्याच्या अदृश्य अशा मनामध्ये कुठेतरी सेट करून ठेवलेलं असतं. हे सेटिंग आपल्याला खूप उपयोगी पडतं. त्या बीची गरज अशी असते, पहिली गरज ती म्हणजे अशी की ह्या वातावरणाला सुटेबल अशीच ती बी असायला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गरज अशी असते की त्याला प्रोटेक्शन असायला लागतं. आणि प्रोटेक्शन कोणापासून, तर गुरं, गाई, शेळ्या, मेंढ्या, माकडं किंवा माणसं, वणवे. करवंदाच्या जाळीमध्ये जर का आपण एखादं झाड लावलं किंवा फांदी जरी लावली तरी त्याला खूप उत्तम असं प्रोटेक्शन मिळतं. ते प्रोटेक्शन कशामुळे मिळतं आणि त्या करवंदाची जाळी कशी तयार होते हे तुम्हाला मी आता दाखवते. या फांदीला इथे जिथे फुटलं आहे तिथे दोन काटे आणि दोन फांद्या आलेल्या आहेत. ह्या इथे जी फांदी आहे याला परत हे दोन काटे आणि हे दोन फांद्या, ही फांदी पुढे गेली आहे. या इथे परत ह्याला इथे दोन काटे आणि दोन फांद्या, परत ह्या इथे पुढे दोन काटे दोन फांद्या, असं करत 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 हे झाड छोटं आहे म्हणून त्याची अजून पूर्ण जाळी तयार झालेली नाही आहे, पण हे असं गोल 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 फिरत ही करवंदाची जाळी तयार होते. ह्या जाळीच्या आतमध्ये कोणचंही हर्बीव्होर किंवा कोणचंही जे ज्याला गवत खायचं असतं किंवा तुम्ही लावलेली झाडं खायची असतात ते बिलकुल जनावर आतमध्ये जाऊ शकत नाही. करवंदाच्या मुळामध्ये अशी जी सावली असते, सावट असतं, त्याच्यामुळे त्या झाडाचं ऑक्टोबर हीटमध्ये संरक्षण होतं. करवंदाच्या मुळांमध्ये खूप पाणी भरपूर धरून ठेवण्याची क्षमता असते, त्याच्यामुळे या झाडाला वर्षभर पाणी जरी नाही घातलं तरीसुद्धा हे करवंदाची जाळीमधलं हे झाड जगून येतं. करवंदाची जाळी खूप उंच होत नाही, त्याला जोपर्यंत एखाद्या मोठ्या झाडाचा सपोर्ट मिळत नाही तोपर्यंत ती जाळी अशी खुरटी राहते. साधारण एक सात आठ फूटपर्यंत ती अशी जाळी तयार होते. आणि हे ही झाडं जी आहेत ती ज्यावेळेला उंच होतात त्यावेळेला ते करवंदाच्या जाळीच्या वर ज्यावेळेला गेली की मग त्यावेळेला त्यांना प्रोटेक्शनची गरज उरत नाही. ह्या जाळीमध्ये एक दोन ते तीन वर्षापूर्वी हे तगरीचं झाड लावलं होतं, फांदी लावली होती. त्या तिथे बघू शकता तुम्ही, ही फांदी चांगल्यापैकी मोठं झाड आहे. अगदी उन्हाळ्यामध्ये सुद्धा अगदी छान फुलं असतात आणि त्याला बिलकुल पाण्याची पाणी काही दिलेलं नाही आहे. आणि ते जिथे तिथे जे लावलेलं होतं आतमध्ये तेव्हापासून हे झाडाला काहीही मेंटेनन्स केलेला नाही आहे आणि तरीसुद्धा हे झाड एकदम हेल्दी आहे. फणसाच्या आठवड्या आहेत की ज्या आता छान मस्त रुजून आल्यात. काहीही कडधान्य भिजवतो त्यावर पहिला जो मोड आलेला दिसतो तो पहिला असतो तो मूळ असतं आणि ते मूळ जमिनीमध्ये जाऊन ते जमिनीमध्ये अँकर करतं आणि मग त्याच्यातनं ह्या अशा याच्यातनं जसं हे इथे दिसतंय तुम्हाला, इथे आता दोन छोटी छोटी पानं आली आहेत. <clears throat> तर ही अशी पानं नंतर येतात. लावणाऱ्या माणसाला जाण्यासाठी थोडीशी जागा त्या जाळीमध्ये साफ करून घ्यायची आणि पण ती एवढी साफ करायची नाही की त्याच्यातनं दुसरं काही जाऊ शकतं. करवंदाच्या जमीन खालची जी जमीन आहे ती सुद्धा बघू शकता किती छान काळी आणि भुसभुशीत केलेली जमीन आहे. ही नक्की जगणारी आहे, त्याच्यामुळे इथे एकच बी लावली तरी होणार आहे. पण अदरवाईज जी नक्की जगणारी माहिती नसेल अशा दोन बिया लावायला जास्त योग्य असतं. फांदी जगणारी जी फांदी असेल ती सुद्धा लावू शकतो. झाडाला प्रोटेक्शन देण्याची ही दुसरी पद्धत आहे. ह्याच्यामध्ये हे मध्ये झाड आहे लावलेलं, हे बाओबाबचं झाड आहे आणि तीन बाजूला तीन काठ्या ठेवले ठोकलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये एक पा आरपार जाणारं प्लास्टिक रस्त्याच्या मध्ये डिव्हायडर्समध्ये वगैरे जर का लावायचं असेल तर ही पद्धत उत्तम आहे. आणि ह्याच्यामध्ये दुसरा फायदा असा होतो की हिवाळ्यामध्ये ज्या वेळेला दव पडतं तर ह्या प्लास्टिकवरती असं जमा होतं आणि ते खाली पडून तिथे त्या झाडाला एक प्रकारचं पाणी देण्याचं एक काम करतं. झाडं जर का लावायची असतील तर झाडं नक्की लावा, बिया लावायच्या असतील बिया नक्की लावा. फक्त नुसतं लावून सोडून देणं हे काम पूर्ण होत नाही. दोन महिन्यातनं एकदा तरी तिथे जाता यायला पाहिजे. असे अशा जागा जर का आपण निवडल्या तर ते जास्त योग्य होतं. त्यांना पाणी घालणं गरजेचं असतं. एखादं झाड वर्षभर तरी जगवायला पाहिजे, त्याच्यानंतर ते झाड ऑन इट्स ओन जगू शकतं. काम पूर्ण करायचं असेल तर झाडं लावा हे अर्धवाक्य आहे, झाडं लावा झाडं जगवा हे पूर्ण वाक्य आहे.